हॅलो, चलो, हॅलो, आवाज आहे क्लिअर? एकदा आवाज चेक करा, क्लिअर आहे का? तर एक जास्त वेळ घेणार नाही, छोटीशी सूचना आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचं एक महत्त्वाचं म्हणजे एक महत्त्वाची एक माझ्याकडे एक रिक्वायरमेंट होती की फॉरेस्टचा सिलेबस बऱ्याच लोकांना कळत नाही, बऱ्याच लोकांना आणखीन माहीत नाही की येणारी जी काही दोन हजार पंचवीसची मुख्य परीक्षा आहे ती डिस्क्रिप्टिव्ह असणार आहे, पण नेमकं वनसेवेचा अभ्यासक्रम समजला नाही. म्हणजे बऱ्याच लोकांना वाटतं की जी एस आहे मग त्याला ऑप्शनल आहे वगैरे वगैरे जे काही मुद्दे आहेत त्याला थोडंसं मी क्लिअर करण्यासाठी इथं आलोय. ठीक आहे, क्लिअर आहे? ओके, चला ठीक आहे, एक आहे ना? ओके, ठीक आहे, चला. तर बघा, तर आता सध्या परिस्थितीत आपल्याकडं एकशे चौवेचाळीस पदांची ही जाहिरात आहे, ही गॅझेटेड पोस्ट आहे. ओके, गट ब च्या सध्या आलेल्या जाहिराती, कदाचित गटच्या गट ब च्या आणखीन काही वाढू शकतात, त्याच्याशी आपल्याला सध्या देणं घेणं नाही. ही जाहिरात आहे, ही जाहिरात सर्वांनी बघून घ्या. ही फॉरेस्टची मुख्य परीक्षा कशी आहे आपण बघणार आहे. याची पूर्व परीक्षा सर्वसाधारण आहे, ज्या पद्धतीने आपण राज्य आहोत ना, जी अठ्ठावीस सप्टेंबरला आहे तीच प्रिलिम असणार आहे. प्रिलिम बाबतीत काही नाही, प्रिलिम बाबतीत काही डाऊट नाही. मेन आहे तर मुख्य परीक्षा. प्रिलिम कशी असणार आहे याची बघा आयोगाने नऊ पॉईंट एक मध्ये अभ्यासक्रमातच मेन्शन करून दिले. तर बघा, संयुक्त पूर्व परीक्षा व स्वतंत्र मुख्य परीक्षा. संयुक्त म्हणजे काय हो? तर ज्यात राज्यसेवा होणार आहे, इंजिनिअरिंग सर्व्हिसेस, फॉरेस्ट, उद्या जर जागा वाढ नवीन काय आल्या तर त्या सगळ्याच गोष्टी सगळ्या गोष्टी याच्यात इन्क्लूड आहेत. आपलं काय, आपण सध्या बघतोय महाराष्ट्र वनसेवा. आता ह्या वनसेवेच्या अंतर्गत बघा पूर्व परीक्षा चारशे गुण एकूण आहेत, त्यातले दोनशे गुण तुम्हाला लागणार आहेत जी एसचे, दोनशे गुण सी सॅट क्वालिफाईंग, ते सेम आहे. हे नवीन विद्यार्थ्यांना माहित नसेल तर त्याचं पूर्व परीक्षेचं मी वेगळं घेतो, पण मुख्य परीक्षेबद्दल समजून घ्या एकदा. मुख्य परीक्षा केवळ चारशे गुणांची आहे आणि इंटरव्ह्यू केवळ पन्नास गुणांचा आहे. म्हणजे हे लक्षात घ्या, ऍडिशनल नाही तर एवढंच आहे. बऱ्याच लोकांना असं वाटतं की ह्याच्यासोबत हे आहे का, नाही. म्हणजे आता तुम्ही म्हणता हे कॉमन सेन्स आहे, कळेल सगळ्यांना, पण नाही. काही विद्यार्थी विचारतायत तर हे समजून घ्या. फक्त चारशे गुणांची एक्झाम असणार आहे. ही मुख्य परीक्षा असणार आहे फॉरेस्टची मेन्स, आणि फॉरेस्टची मेन्स दोन ऑप्शनल असणार आहे. त्याला काय, दोन ऑप्शनल लक्षात घ्या, म्हणजे त्याला वैकल्पिक विषय आपण असं म्हणतो. हे इथं सर्वांनी समजून घ्या. हा वैकल्पिक विषय इथं आपल्याला समजून घ्यायचा आहे. पहा बघा काय म्हटलंय, चारशे गुण, चारशे गुणाची मुख्य परीक्षा, पन्नास गुण ह्याला काय असणार आहेत, इंटरव्ह्यूला असणार आहेत. साडेचारशे गुणांची आहे, त्यातले वैकल्पिक विषय एक, वैकल्पिक विषय दोन असे दोनशे दोनशे गुणांचे दोन पेपर आहेत, ज्याला तीन तास लिखाणाला तुम्हाला मिळणार आहेत. फक्त ऑप्शनल आहे, जीएस नाही. हे का कन्फ्युजन होतंय? तुम्ही म्हणताल एवढं त्याचं तुम्ही युट्यूबला लेक्चर घ्यायची आवश्यकता काय, पण त्याचं कन्फ्युजन असण्याचं कारण युपीएससीचं फॉरेस्ट आणि एमपीएससीचं फॉरेस्ट यात तफावत आहे. युपीएससीची सिव्हिल सर्व्हिस एक्झाम आणि स्टेटची सिव्हिल सर्व्हिस ही सेम आहे, साडेसतराशे मार्क मागाशी बघितलं ना आपण. म्हणजे ह्यामुळं कन्फ्युजन आहे की हे जे साडेसतराशे मार्क आहेत ना राज्यसेवा आणि तिकडली लोकसेवा, म्हणजे थोडक्यात ही जी एक्झाम आहे ना ती सेम आहे, पण ही सेम नाहीये, फॉरेस्ट सेम नाही. युपीएससी फॉरेस्ट ही युपीएससी फॉरेस्ट मेन्स सांगतो तुम्हाला मी, कन्फ्युज होऊ नका. युपीएससी फॉरेस्ट मेन्स सांगतो तुम्हाला, तिथं दोन दोन पेपर आहेत. ओके, पहिलं जनरल, ओके म्हणजे इंग्रजी वगैरे एस रायटिंग वगैरे आहे. त्याच्यानंतर जी के वाला पेपर दिलाय त्याने, जनरल नॉलेज, त्याचा त्याला तीनशे गुण आहेत. त्यानंतर ऑप्शनल पेपर दिलाय आणि त्यात ऑप्शनल कसे दिलेत बघा, लक्षात घ्या. त्यात ऑप्शनल एक आणि ऑप्शनल दोन असे दोन ऑप्शनल निवडायचे आणि याचे दोन पेपर, याचे दोन पेपर, हे दोनशे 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 आठशे, हे तीनशे, हे तीनशे, चौदाशे आणि तीनशे गुणांचा परत इंटरव्ह्यू. एवढं मोठं आहे युपीएससीचं फॉरेस्ट. एमपीएससी फॉरेस्ट केवळ दोन ऑप्शनल आहेत, केवळ दोन ऑप्शनल आहेत. आणि ते ऑप्शनल कोणते आहेत, कोणाला ऍप्लिकेबल आहे, क्रायटेरिया मी सगळं सांगतो. केवळ दोन ऑप्शनल आहेत, इंग्रजी माध्यमातच लिहायचे ते दोन्ही पण. ऑप्शनल एक, ऑप्शनल दोन, एका ऑप्शनलचा एकच पेपर आहे, ते पण दोनशे मार्काला. इथं युपीएससी प्रमाणे एका ऑप्शनलचे दोन दोन पेपर पण नाही आहेत, हा मुद्दा पण महत्वाचा आहे. का तर हे तुम्ही म्हणताल की ह्याचा फायदा काय होईल, तर याचा फायदा एकदाच लिहायचा आहे आपल्याला. नंबर ऑफ क्वेश्चन्स लिमिटेड आहेत, नंबर ऑफ क्वेश्चन डायव्हर्स होणार नाहीत. पहिल्यांदाच फॉरेस्टची मुख्य परीक्षा ही डिस्क्रिप्टिव्ह पद्धतीने होणार आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा जर अंदाज आपण घेतला तर निश्चितच आपल्याला ही एक चांगली संधी मानू शकतो आपण, कारण फक्त दोन ऑप्शन करायचे. आता तुम्ही म्हणताल फक्त हा शब्द, येस, डिस्क्रिप्टिव्हच्या संदर्भात दोन ऑप्शन फक्तच आहेत. G S one two three four essay writing करा, एवढं काही वाचायची आवश्यकता नाही आणि खरंच चांगली संधी आहे. बरेच मागच्या काळात फूड सेफ्टी ऑफिसरच्या डिस्क्रिप्टिव्हच्या जागा आल्या, दोनशे दोन जागा आल्या, त्याची मी स्वतः मी त्याची केमिस्ट्रीचे लेक्चर्स पण घेतले, विद्यार्थी होते सुद्धा, बरेच विद्यार्थी त्याला हे पण झाले, एफ एस ओ झाले स्वतः. म्हणजे आज दोनशे विद्यार्थी एफ एस ओ झाले फूड सेफ्टी ऑफिसर, ज्यांनी डिस्क्रिप्टिव्ह एक्झाम दिली होती, दोन पेपरच होते तेव्हा सुद्धा. फक्त एवढंच की तिथं ऑप्शनल नव्हता, इथं ऑप्शनल आहे. म्हणजे इथं फक्त ऑप्शनल आहे, तिथं दोन कंपल्सरी पेपर होते, एवढाच फरक होता. त्यामुळे अत्यंत म्हणजे तशी बघायला गेलं तर ही संधी आहेच, शंभर टक्के संधी आहे. ऑप्शनल हे आहेत, कोणते कोणते ऑप्शनल आहेत बघा, चौदा ऑप्शनल आहेत. मग तुम्ही म्हणता इथं जिओग्राफी निवडला तर चालेल का? मी नाही, इथं पॉलिटी नाही, इथं हे चौदा आहेत, सायन्स बॅकग्राऊंडचे चौदा ऑप्शनल आहेत. ह्या चौदा पैकीच तुम्हाला निवडायचं आहे आणि चौदा पैकी दोन घ्यायचे आहेत. कोणते दोन घेता येणार नाही हे सांगून दिलंय. हे युपीएससी प्रमाणेच आहे की तुम्हाला ॲग्रिकल्चर घेताना ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंग घेता येणार नाही, ॲग्रिकल्चर आणि ॲनिमल हजबंडरी वेटरनरी एकत्र घेता येणार नाही. त्याच्यानंतर जे ॲग्रिकल्चर घेतात त्यांना फॉरेस्ट्री घेता, म्हणजे कॉम्बिनेशन कोणतं अलाउड नाही. मग बाकीचं अलाउड आहे, बॉटनी झुलॉजी हे सगळं अलाउड आहे, हे लक्षात घ्या. हे खालचं दिलेलं कॉम्बिनेशन अलाउड नाहीये, ते कॉम्बिनेशन आपण चेक करून घेऊ, हे सर्वांनी लक्षात घ्या. आणि मग ह्या ह्या पीडीएफ मध्ये सगळा सिलेबस दिलाय. मग ॲग्रिकल्चर ऑप्शनचा सिलेबस काय, झूचा काय, बॉटचा काय. तसं बघायला गेलं तर सिलेबस युपीएससी प्रमाणेच आहे, त्यात एक दोन एक दोन टॉपिक कट केलेत.
मी तुम्हाला निश्चित सांगतो, हा एकदम एकदम चांगली संधी मानतो आपण याला. का कॉम्पिटिशन कमी, कॉम्पिटिशन नाही म्हणलं तरी चालेल, कारण पूर्व परीक्षेचं मेरिट जास्त लागणार, कारण ते राज्यसेवेचे लोक सुद्धा जे करणार आहेत ते सुद्धा फॉर्म भरतात किंवा ते सुद्धा टिक करतात. पूर्व परीक्षेचं मेरिट शंभर टक्के लागणार आपल्याला. पूर्व परीक्षापासून सगळ्यात मोठं चॅलेंजिंग गोष्ट. पण मुख्य परीक्षेचा अभ्यास करणारे मी तुम्हाला सांगतो एकशे चौवेचाळीस जागाला दहा पट मुलं सुद्धा नसतील, हा मुद्दा इथं लक्षात घ्या. येते लक्षात? म्हणजे सिरियसली अभ्यास करणाऱ्याचा गट मी सांगतोय तुम्हाला, म्हणजे फार फार तर पाचशे सहाशे लोकांमध्येच कॉम्पिटिशन असणार आहे मुख्य परीक्षेमध्ये. त्यामुळे आपल्याला तिथं मेन इथं संधी आपल्याला इथं घ्यायची. हा मुद्दा इथं क्लिअर झाला. कोणा कोणाला ऍप्लिकेबल आहे, कोण कोण ह्याच्यात करू शकतात. इथं भरपूर काय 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 दिलंय. खरं तर मी याला कुठंतरी कंपाईल केलंय आणि कंपाईल करून ही एक पीडीएफ मी बनवली आहे. ही पीडीएफ बनवली आहे, पीडीएफ म्हणजे एक ऍडव्हर्टाईज बनवली आहे की त्यात काय केलं माहिती आहे का, बीएससी जे जे बीएससी वाले लोक आहेत ते सगळं B S C botany, chemistry, forestry, geology, mathematics, physics, statistics, zoology, horticulture, agriculture, B C A ज्यांचं झालंय, computer science, environmental science, animal husbandry, एवढे बीएससी वाले सगळे याच्यात येतात. याच्यात मेन्शन न केलेलं जरी बीएससी असेल तरी तो तुम्ही ऍप्लिकेबल आहेत. फक्त अट ही आहे की तुमच्या बीएससीच्या कोणत्याही वर्षात मॅथमॅटिक्स असावं आणि तुमचं बारावीला सायन्स असावं. क्लिअर? त्याच्यानंतर इंजिनिअरिंगचे agriculture engineer, chemical engineer, civil engineer, computer engineer, सगळे इंजिनिअरिंगचे लोक इथं ऍप्लिकेबल आहेत. जे नाहीत त्यांना खाली इथं दर्शवलंय. आणखीन काही लोक आहेत बघा, अदरमध्ये इथं टाकले any degree other than science with mathematics as a subject. म्हणजे तुमचं सायन्सची डिग्री नसेल आणि गणित हा विषय तुमचा असेल तरी सुद्धा तुम्ही ऍप्लिकेबल आहात. अशी काही आहेत की जिथं मॅथ आहे, ओके, तर ते मॅथ असणारे आर्ट कॉमर्स बॅकग्राऊंडचे सुद्धा इथं ऍप्लिकेबल आहेत. आणि खालील पदवी ज्यांच्या आहे त्यांना मॅथ मात्र असावं, फर्स्ट इयरला, सेकंड इयरला, थर्ड इयरला कधीही एकदा मॅथ असावं. तुम्हाला मॅथमॅटिक्स एकदा जर असेल तर तुम्ही ऍप्लिकेबल आहात. कोण कोण मग ते फार्मसीवाले सुद्धा लोक आहेत. काही युनिव्हर्सिटीच्या फार्मसीला मॅथमॅटिक्स आहे, काही युनिव्हर्सिटीच्या फार्मसीला मॅथमॅटिक्स नाहीच आहे. मग असेच फार्मसीवाले लोक इथं ऍप्लिकेबल आहेत की ज्यांना कधी काळी मॅथमॅटिक्स होतं. येते लक्षात? हा समजून घ्या मुद्दा, येते लक्षात? बघा हा, तर ही काही ऍड आहे ते स्पोर्ट्सची जागा तुम्ही बघून घ्या. ओके, नऊ नोव्हेंबरसाठी जी काही फोकस बॅच आहे त्याबद्दल आपण नंतर चर्चा करू. मी फक्त आता सध्या फॉरेस्टबद्दल इथं चर्चा करतोय. आता ही या संदर्भात आपण तयारी करून घेतोय, आपण ही तयारी करून घेणार आहोत. यात फॉरेस्टची खास डेडिकेटेड इंटिग्रेटेड बॅच आपण स्टार्ट करतोय. मग आता हा झाला पॉइंट की बाबा आपण घेणार काय आहोत. पहिला पॉइंट, दोन पॉइंट वेगळे करा, काय करायचं आपल्याला ठरवा. जर करायचं असेल, फॉरेस्ट निवडायचं असेल तर निश्चितच एकदा मला भेटा, मी तुम्हाला ती माहिती देईल. फॉरेस्ट नाही करायचं, राज्यसेवा करायचं ह्याचा काही संबंध नाही, ठीक आहे, कारण आपण राज्यसेवेला आपण वळूया. फॉरेस्ट जर करणार असेल तर कोणते ऑप्शनल निवडायचे ते तुम्ही ठरवा. पण मी स्वतः म्हणजे आज जनरल सायन्स मी स्वतः घेतोच, त्यामध्ये मी बॉटनी आणि झुलॉजी हे दोन ऑप्शनल आपण प्रिपेअर करणार आहेत. पण बॉटनीचा हा पार्ट मी स्वतः पूर्ण कंप्लीट करणार आहे. ॲग्रिकल्चर चा सुद्धा ऑप्शन आपण ठेवलाय, तो मी नाही घेणार इतर काही फॅकल्टीत. तर हे थोडक्यात तीन ऑप्शन आपण ठेवले आहेत, कारण सगळेच घेऊ शकत नाही, केमिस्ट्री, फिजिक्स सगळं आपण घेऊ शकत नाही. ज्यांना असं वाटतं की आपण हे आपण ऑप्शन घेऊ शकतो अशा लोकांनी निश्चितच याचा फायदा करून घ्यायचा आहे. प्रिलिम कॉमन आहे, प्रिलिम पण आपण घेतोय, डिस्क्रिप्टिव्ह आणि इंटरव्ह्यू जे काय असेल तो सगळाच भाग आपण याच्यात कव्हर करणार आहोत. तर सगळ्यांनी लक्षात घ्या, ही छोटीशी इन्फॉर्मेशन सर्वांना लक्षात यावी यासाठी हा एक छोटासा व्हिडिओ बनवला. याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही डाऊट्स असतील तर निश्चितच तुम्ही अकॅडमीला भेट द्या, ऑफिसला भेट द्या, मला भेट द्या. फॉरेस्ट संदर्भात किंवा तुम्हाला काही अडचण असेल तर मी निश्चितच सॉल्व्ह करून देईल. फक्त परत एकदा मी अनाऊन्स करतो, फक्त दोन ऑप्शनल आहेत, ना जी एस ना एसे रायटिंग, नथिंग. दोन ऑप्शनल, दोन पेपर, दोन दिवस, कदाचित एका दिवसात पण होतील. दोन ऑप्शनल, दोन पेपर, दोन दिवस, एवढंच लक्षात ठेवा. दोनशे मार्क लिखाण आहे, मान्य लिखाण आहे, पण जे फूड सेफ्टी ऑफिसर झालेले लोक आहेत, जे मागच्या ॲडमध्ये इलेक्ट्रिकल इंजिनियर झालेले लोक आहेत, त्यांना भेटा, तुम्ही विचारा की आपण डिस्क्रिप्टिव्ह करू शकतो का, तर निश्चितच तुम्हाला ते पॉझिटिव्ह उत्तर देतील. त्यामुळं या संधीला म्हणजे आपण फार कठीण समजू नका, ही संधी आहे. लो कॉम्पिटिशन असणार आहे, सायन्स बॅकग्राऊंडचे ते पण लिमिटेड लोक असणार आहे, त्यामुळं जास्तीत जास्त लोकांनी याचा विचार करायला हवा. ठीक आहे, चल या लेक्चरमध्ये आपण इथेच थांबूया. Thank you.